नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत स्पर्धा क्रमांक दोन. मी कल्पना शरद देवरे, वडजई येथून. कवितेचं शीर्षक आहे उंबरठा. उंबरठा पूजताना तुला कसली झाली घाई, उंबरठा पूजताना तुला कसली झाली घाई, मर्यादेचं माप बाई तू ओलांडायचं नाही. तुझे स्वरूप लक्ष्मीचं तुझ्या पावलात आहे, तुझे स्वरूप लक्ष्मीचं तुझ्या पावलात आहे, तुला पूजायचे नाही ती पिढी सांगत आहे. तुझ्या पंखांच्या सावल्या माय स्वरूप दिसल्या, तुझ्या पंखांच्या सावल्या माय स्वरूप दिसल्या, देवत्वाच्या गणतीत तुला पूजतच गेल्या. अंकुरला गर्भपोटी ओझे विना का वाटतो, अंकुरला गर्भपोटी ओझे विना का वाटतो, बाई तुझे ग बाळंतपण मृत्यूलोक दाखवतो. रानटीचा रानपणा काटा होऊन बोचतो, रानटीचा रानपणा काटा होऊन बोचतो, बाई तुझ्या ग बाईपणात नवा जन्म कसा होतो, नवा जन्म कसा होतो. धन्यवाद.